दिवसांपासून आंदोलन आम्ही बघतो. तुम्ही मागणी एकदा मांडली की तुम्ही मागे पाऊल घेत नाही, तुम्ही वेळ दिला की मागे पाऊल घेत नाही. तुमचा एक हट्टीपणाचा आरोप तुमच्यावर अनेकदा झाले, पण आज चक्क तुम्ही मुंबई जाण्यासाठी पावलं मागे घेतली. तुम्हाला आंदोलनाचा वेगळ्या पद्धतीने चालवावं वाटतं?
पुढं जाताच आहे ना, 15-16 हजार उभा केलेत आणि लोक रात्री आम्ही वापस पाठवलेत तयारीने यायला. तुम्ही साक्षीदार आहेत. कुठला असेच गेलेले लोक पायी चालते.
त्यावेळेस तुम्ही सांगितलं की समाजाला वेळ पाहिजे. काल तुम्हाला का नाही कळलं की समाजाला वेळ पाहिजे?
अहो, त्यांनी गुन्हे दाखल केले राव मग.
कालची कृती तुमची हट्टीपणाची होती का किंवा कालची चुकीची होती का?
काय संबंध आहे हट्ट्याचा? त्यांचा हट्टी होता का मग गुन्हे दाखल करायचा? न्यायालयाचा त्यांना सन्मान ठेवायचा नाही मग? न्यायालय म्हणलं कुठं उद्रेक करायचा नाही. शांततेत रास्ता झाले की नाही? शांततेत रास्ता रोको कशाला गुन्हे दाखल केले मग?
कालची कृती तुमची हट्टीपणाची होती का?
त्यांची नाही का मग? त्यांनी कशामुळे गुन्हे दाखल केले? त्यांना चिघळायचं एक वातावरण. काय कारण आहे गुन्हे दाखल करा? शांततेत कोर्टाचा सन्मान ठेवला ना मराठीने, काय करायचे?
मोठा रास्ता रोको केलाय, हे सगळं होणार आहे का आता?
बघू ना 5 वाजता सगळंच. आत्ता काय मला 5 वाजता चर्चा करणं आहे, माझ्या लोकांशी बोलणं आहे. आणि आमदार खासदार येते कसे अधिवेशन लावलंय ते ते बी आमचं पुढे ढकलणार. मग ते नाही येणार तर आमचे म्हातारे माणसं कशाला गोळा करणार आहे? नाही का? मी एवढा मोठा समाजात माणूस एकटा पडत नसतो. फक्त गृहमंत्र्यांनी मनातला गैरसमज काढून टाकले. माघारी गेले म्हणजे काय? आता याचं परिवर्तन उलट करा, पर्याय देतो. सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मागा लागा, नाराजी धुवून जाईल. हे डोक्यातून काढून टाका. माघारी गेले म्हणजे काय झालं? बारीक छोटासा समाज असतात ठीक होतो, तो लय मोठा आहे सरकार. आम्हाला आमच्या जातीसाठी पाहिजे, आमचं आम्हाला द्या, आमचं आंदोलन बंद होतंय. चला धन्यवाद.
कालपर्यंत प्रत्येक तुमच्या शब्दाला मान देणारे मुख्यमंत्र्यांनी शब्द पलटवला.
नाही पलटू शकत, त्यांना पलटवता येणार नाही, नाही तर मराठ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास उडत. ते पलटू शकत नाही. त्यांना दोघांना चान्स आहे आणखीन पण. कालचं वातावरण हे आम्ही शांत ठेवलंय. आजचं सुद्धा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी दोघांनी कामाला लागा आणि आमचं आम्हाला द्या, आमचं आंदोलन बंद होतं. आमचं आम्हाला जर नाही दिलं तर आंदोलन कसं बंद होईल? तुम्ही मराठ्यांची नाराजी धुवून आणखीन काढू शकता. आणखीनही तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नाचू शकते.
तुम्ही ठरल्याप्रमाणे करा. तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, गॅजेट घ्या, गुन्हे मागं घ्या, समितीला काम करायला लावा, या चार गोष्टी करा. मराठी आणखीन तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. तुमच्यावरचा राग कमी करा, नाराजी मराठ्यांची कमी करा. तुम्हाला संधी मिळाली, 100% संधी मिळाली. तुम्ही इथं सोनं करा आणि मराठ्यांचा विषय मार्गी काढा. तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. 10% थोपवण्याच्या नादात राहू नका. धन्यवाद. चला.